Titan पाणबुडीच्या दुर्घटनेनंतर titanic दुर्घटनेच्या आठवणी जागा झाला. त्या दुर्घटनेत जवळपास दीड हजार लोकांना जलसमाधी मिळाली होती. समुद्र इतिहासातील सर्वात मोठी दुर्घटना म्हणून आजही त्या दुर्घटनेकडे बघितलं जातं. त्या रात्री टायटॅनिकवर असलेल्या लाईफ बोटच्या माध्यमातून काही लोकांचे प्राण वाचवण्यात यश मिळालं होतं. titanic दुर्घटनेतून बचावलेल्या एका महिलेचं नाव मात्र आवर्जून घेतलं जातं, त्या म्हणजे व्हायलेट जेसोफ. आता यांचं नाव विशेष घेण्याचं कारण म्हणजे एक नाही, दोन नाही तर तब्बल तीन वेळा या जहाज दुर्घटनेत अडकल्या होत्या आणि तिन्ही वेळा सुखरूप बचावल्या होत्या, म्हणून त्यांना मिस अनसिंकेबल असं संबोधलं जातं. नमस्कार, मी दिव्या मोहिते, Gajawajaमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हायलेट जेसोफ या मूळच्या अर्जेंटिनाच्या. वडिलांचा मृत्यू लवकर झाल्यामुळे त्यांच्यावर आपल्या सहा भावंडांच्या पालनपोषणाची जबाबदारी आली होती, म्हणून वयाच्या एकविसाव्या वर्षीच त्यांनी जहाजावर काम करायला सुरुवात केली. टायटॅनिकच्या दुर्घटनेत अडकण्या अगोदर जेसोफ या एकोणीसशे अकरामध्ये एका जहाज अपघातात अडकल्या होत्या. titanic ज्या कंपनीने बनवलं होतं त्याच कंपनीच्या ऑलिम्पिक नावाच्या जहाजावर त्या कामाला होत्या. हे जहाज वीस सप्टेंबर एकोणीसशे अकरा रोजी ब्रिटनच्या साऊथ हम्प्टन किनाऱ्यावरून निघालं आणि थोड्याच वेळात ब्रिटिश युद्धनौका एच एम एस हॉकवर जाऊन आदळलं. सुदैवाने या अपघातात कुठलीही जीवितहानी झाली नाही, पण ही दुर्घटना जोसेफ यांच्या आयुष्यातली पहिली जहाज दुर्घटना होती. पुढे टायटॅनिकच्या रूपाने समुद्र इतिहासातील सगळ्यात मोठी जहाज दुर्घटना घडली. या दुर्घटनेत शेकडो लोकांना आपले प्राण गमवावे लागले. जहाजासह जहाजातील लोक देखील समुद्राच्या तळाशी जाऊन विसावले. परंतु या दुर्घटनेतून वाचण्यात काही लोकांना यश आलं होतं. त्यातीलच एक होता जेसोफ. टायटॅनिकवर झालेली जीवितहानी त्यांनी आपल्या डोळ्यांनी बघितली होती, पण एवढं होऊन सुद्धा त्यांनी जहाजावर आपलं काम करणं थांबवलं नाही. उलट लोकांना वाचवता यावं म्हणून त्यांनी नर्सिंगचं प्रशिक्षण घेतलं आणि जहाजावरचं आपलं काम सुरूच ठेवलं आणि टायटॅनिकच्या रूपाने त्यांच्या आयुष्यातली दुसरी जहाज दुर्घटना घडली. आता थोडं पुढे येऊयात. साल एकोणीसशे सोळा, पहिलं महायुद्ध ऐन भरात होतं. सैनिकांची ने आण करणाऱ्या ब्रिटानिक या जहाजावर व्हायलेट आता काम करत होत्या. त्या काही युद्धामुळे समुद्रात अनेक पानसुरुंग टाकलेले असायचे आणि असंच एक पानसुरुंग ब्रिटानिकवर येऊन आदळलं आणि अख्खं जहाज समुद्रात बुडालं. जेसोफ यांनी या दुर्घटनेला देखील पचवलं आणि त्या यातून देखील सुखरूप बचावल्या. तीन जीवघेण्या प्रसंगांना सामोरं जाऊन देखील त्यांनी जहाजावरचं आपलं काम थांबवलं नाही. चाळीस वर्ष त्यांनी जहाजावरचं आपलं काम सुरूच ठेवलं आणि वयाच्या बासष्टाव्या वर्षी निवृत्ती घेतली.
वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे एकाहत्तर साली त्या काळाच्या पडद्याआड झाल्या. तीन वेळा जहाज दुर्घटनेमुळे जवळपास त्या मौत को छूके वापस आल्या होत्या. कुठलीही जहाज दुर्घटना त्यांना समुद्रात बुडवण्यास असमर्थ ठरली, त्यामुळे त्यांना मिस अनसिंकेबल म्हणून संबोधलं जातं. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनव्या आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला नक्कीच लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.